मी आज तुम्हाला पांढरा सिंह आणि मगर याची गोष्ट सांगणार आहे. एक जंगल असतं ज्या आणि त्या जंगलात भरपूर प्राणी राहत असतात. तर मग त्या जंगलाचा राजा होता एक पांढऱ्या रंगाचा सिंह. तर मग त्याच्या तिथे होते नदी, तर पाणी खूप साचलं होतं. तर त्या तलावामध्ये एक मगर राहायला आला राहण्यासाठी. तर मग तो एक एक करून तलावाची मछली खाऊ लागलं. तर मग त्याला वाटतं की अरे वा, कितने स्वादिष्ट मासे होते. तर मग त्याने ठरवलं की येणारे जाणारे प्राण्यांचे तो शिकार करेल. तर मग सगळे प्राणी त्रस्त झाले होते की अरे, मगर जर का असंच शिकार करत राहिला तर मग काय होणार आपलं, असे ते टेन्शनमध्ये आले होते. तर एक दिवस पांढरा सिंह काय करतो, मगरशी बोलण्यासाठी नदीवर जातो आणि म्हणतो, अबे मगर, अजून कितने प्राण्यांचे जीव घेणार आहेस तू? माझे प्रजा पाण्यासाठी चिंतित आहे. तर मग पांढरा सिंह म्हणतो, तू हे जंगल सोडून जा. तर मग मगर म्हणतो, अरे तुझी हिंमत कशी झाली मला सोडून जायची? जा, मला काही फरक नाही पडत, मी प्राण्यांचा शिकार करेन आणि तू जर का नाही गेला तर मी तुझा पण शिकार करून टाकेन. तुझी शेवटी हिंमत कशी झाली मला जंगल सोडून जायची म्हणायची? तर मग मगरचं ऐकून पांढरा सिंह तिथून निघून जातो. मग तो सगळ्या प्राण्यांना म्हणतो, आपल्याला तलाव पार होण्यासाठी आपली ताकदच नाही तर आपल्याला बुद्धीचा वापर करावा लागेल. मग तो म्हणतो, माकडा, मी जो सांगेन ते तू मगरशी जाऊन बोलून टाक. तर मग माकड म्हणतो, ठीक आहे महाराज. तर मग पांढरा सिंह त्याच्या कानात काहीतरी सांगतो. मग माकड जातो आणि म्हणतो की आता तुला येणारे जाणारे प्राणी तुझे प्रमाण म्हणजे त्याला. तर मग त्याला म्हणतो माकड की आता तुला येणारे जाणारे प्राण्यांची शिकार करायची काही म्हणजे गरज नाही आहे. आमचे जो राज्य आहे तेच तुझ्याकडे जेवण पाठवतील. तर मग मगर म्हणतो, अच्छा, पण हे तुमचे काही चालता नाही आहे ना? तर मग माकड म्हणतो की अरे नाही नाही, आमचे महाराज असंच आम्हाला म्हातारा नाही बघू शकत.
म्हणून त्याने हा निरोप पाठवला आहे. तर मगर म्हणतो की मला बसल्या बसल्या जेवण मिळतं, तर मी माझी एनर्जी का वेस्ट करू उगीच? तर मग दुसऱ्या दिवशी सगळे प्राणी भरपूर मांस घेऊन मगराजवळ जातात आणि पांढरा सिंह म्हणतो की हे घ्या मित्र, तुझं भोजन आणायला वेळ तर नाही झाला ना? तर मग तो नदीतनं बाहेर येतो मगर आणि मांस खायला लागतो. तर मग तेवढ्यात ते काय करतात, चतुराईने आपलं जे दोरी असते त्यांनी त्याला बांधून टाकतात. मग जेव्हा तो बघतो तर त्याला बांधलेलं असतं, तर म्हणतो की अरे, कोणाची एवढी हिंमत आहे, मला बांधून ठेवलं, मला उघडलं ना तर मी सगळ्यांना बघून घेईन. तर सिंह म्हणतो, हो हो, जा बघून घे. तर मग मगर काही सोडवू नाही शकत आणि तो तिथेच मरून पावतो. तर या गोष्टीतून आपल्याला हे शिकायला मिळतं की कधी लालचपणा करायला नाही पाहिजे, नंतर त्याचे परिणाम वाईटच होतात. अशी होती पांढरा सिंह आणि मगर याची गोष्ट.